ऑलमोस्ट इथं अर्ध काम झालेलं आहे. माझी माय मिस्टेक, माझी चुकी, तर ते मी विसरलेलं ना, त्या एक्स्ट्रा असलेलं सगळे लॉक कट करते. मस्त पोह्यापासून बनवलेले snacks रेडी आहेत. Hey guys, welcome back to my channel. तर जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं, कालचा जर ब्लॉग बघितला असेल तर तुम्ही, की भाजीला काहीच नव्हतं, तर आज आम्ही मार्केटला गेलो होतो, भाजीपाला आणला आहे, तर तेच मी तर निवडते. आता वाजले बघा, तर आता वाजले दुपारचा एक आणि मी अजून स्वयंपाक केला नाही आहे. तर हे बघा, इथं निवडते मी भाजी, बरी बरीचशी भाजी अशी निवडून पण झाली आणि सिलेंडर संपला आहे, सोने पे सुहागा झाला. तर आता ह्यांनी सिलेंडर आणलं एजन्सीमधून, तर स्वयंपाक पण केला नाही आहे मी. तर आता उशीर तर झालेलाच आहे, असं पण एक तर वाजून गेला आहे. तर मी आता जास्त काही नाही, फोडणीचा भातच करणार आहे, फोडणीचा भात आणि अंडीच्या पोळ्या करणार. तर आता भाजी तर नंतर निवडते, कारण की उशीर झाला तर पहिले स्वयंपाक करून घेते, भात करून घेते आणि चला तुम्हाला नंतर थोड्या वेळानं भेटते.
Two thousand years later.
Hi guys, तर हे बघा इथे चालू आहेत एक्स्ट्राची कामं. तर आता उन्हाळा सुरू होण्याआधीच ना आम्ही ग्रीन नेट लावून घेतोय, कारण की पूर्ण गॅलरीमध्ये आणि रूममध्ये पण, वरच्या रूममध्ये पण आहे ना ऊन येतं, त्यामुळे ना ग्रीन नेट आधीची होती पण खराब झाली, तर आता दुसरी आणली. आता ती सगळी पॅक करतायत त्यांनी. दुपारच्या टायमिंगला तसं तर आम्हाला आहे ना सकाळी करायचं होतं मॉर्निंगला, पण वेळच असा म्हणजे वेळ असा येतच नव्हता की ह्यांना खूप वेळ आहे करू शकतील. तर आता आम्ही दुपारचं जेवण वगैरे झालं तर आताच करतोय, सुरू केले लावायला. एक दोन तास तर लागतीलच हे पूर्ण व्यवस्थित लावायला. ऑलमोस्ट इथं अर्ध काम झालेलं आहे. मी पण थोडी बहुत हेल्प करते असं पकडून पकडून, याची पकडायची हेल्प आहे माझी. हे बघा गाईज, पूर्ण वरची बाजू कवर झाली आहे, आता चालू आहे खालची बाजू करायची, तरी ते खाली लॉक करताय आता.
तर हे बघा गाईज, सगळी नेट लावून झाली आहे आणि इथे सूर्य मावळतोय जसं की तुम्ही बघू शकता. तर हे बघा इथं अर्धवट कामं. ह्यांना मी म्हटले होते की हे इथून कट करा, तर केले नाही. आता हे मी सगळं कट करणार आहे. हे सगळं जसं तसंच ठेवलंय सगळीकडे. पूर्ण झालंय पण तेवढं तेवढे राहिलेले मी सगळे ना एक्स्ट्रा असलेले सगळे लॉक कट करते. आता हे सगळे मी लॉक कट करून घेते, म्हणजे जरा व्यवस्थित दिसेल. बघा ना, हे सगळं मध्ये मध्ये बिलकुल पण व्यवस्थित दिसत नाही. वरचे राहू देते, वरती पण आहे पण वरती तेवढं लक्ष जात नाही, तर वरचं राहू देते, फक्त खालच्या साईडचे कट करणार आहे. नेट लावून झाली आता, पण आहे ना पूर्ण दिवस मावळला आहे, पावणे सहा वाजले. तर आता इथलं सगळे आवरते मी, थोडा पसारा पण झालाय. तर हे सगळा पसारा आवरते, झाडझूड करायचा पण टाईम झालाय. पूर्ण दुपार ह्याच्यामध्ये गेली, पण आता काय करणार, गरजेचं पण होतं. पण एकदाच झालं आमचा पूर्ण वीकमध्ये केव्हाच आणून ठेवले, सहा सात दिवस झाले ग्रीन नेट आणून ठेवले त्यांनी, पण लावायला काही मुहूर्तच लागला नाही. तर फायनली आज काम झालेलं आहे. तर आता पटपट आवरते मी, सगळं झाडझूड करून घेते. आता मी मस्त फ्रेश झाली आहे ना, आता थोडंसं रिलॅक्स वाटतंय. म्हणजे दुपारपासून ते लागलं होतं कामामध्ये आणि आम्ही पूर्ण नेट लावायचं काम आहे ना ऊन असतानाच केलेलं, दुपारी केलेलं, तर त्यामुळे ना खूप असं रख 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 वाटत होतं. त्यामुळे आता फ्रेश झाल्यानंतर एकदम छान वाटतंय. तर आता मस्त चहा करते आणि चहा टोस्ट मस्त खाते. आणि मला आज एखादी रेसिपी पण शेअर करायची होती, काय करायची होती ते पण डिसाईड केलेलं होतं मी काय रेसिपी करणार आहे आज. पण बघू आता, मला तर खूप कंटाळा आला आहे, तर बघू जमल तर करते, नाहीतर बघू काय होते पुढे.
One hour later.
सकाळी जसं की मी तुम्हाला सांगितलं की गॅस सिलेंडर संपला होता आणि ते मी पोहे बनवताना संपला. तर पोहे मी भिजवले आणि जेव्हा मी फोडणी द्यायला घेतले होते ना तेव्हाच गॅस सिलेंडर संपला होता. एक्स्ट्रा आहे पण मी भरून नाही ठेवलेला, माझी माय मिस्टेक, माझी चुकी. तर ते मी विसरलेलं ना, त्यामुळे ते राहून गेलं तसं. तर मग आता आहे, पण पोहे भिजवलेले होते तर ते वेस्ट जायला नको. आणि असं कोणत्या पण टायमिंगला पोहे खायला तेवढा इंटरेस्ट येत नाही, आता जेवायच्या टायमिंगला कोण पोहे खाणार. तर मी त्याचे snacks बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करते आणि तुमच्याशी पण शेअर करते की क्विक आणि इझी म्हणजे झटपट बनणारं snacks आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. अरे बघा, हे भिजवलेले पोहे आता थोडे ड्राय झालेत, पण आता मी ह्याला आहे ना मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. पोहे मिक्सरमध्ये वाटत असताना थोडं पाणी पण ॲड करायचं, तर मी तर का पाणी ॲड केलं आणि बघा असं बॅटर तयार केलेलं आहे मी. आणि ह्याच्यात आता तीन मोठे चमचे गव्हाचं पीठ ॲड करते. तुम्ही जर जास्त घेतले असतील पोहे तर तुम्ही एक कप गव्हाचं पीठ ॲड करा. आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकून ह्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून ह्याच्यात ॲड करते आता मसाले. तर इथं मी एक चमचा जिरा टाकला आहे, मीठ चवीनुसार, तर मीठ एक चमचा टाकलं आहे मी. कांदा बारीक कट करून, हिरवी मिरची बारीक कट करून आणि कढीपत्ता पण छान असा बारीक कट करून टाकायचा आहे. कोथिंबीर टाकली आणि अद्रक लसूण कट करून टाकले. काळी मिरी पावडर टाकायची आणि हे छान असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे सगळं बॅटर रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त सोडा टाकायचा थोडा. दुसरीकडे मी तेल पण गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर ते झालं आहे. तर ह्याच्यात आपण जसं भजी टाकतो ना तसं टाकायचं आहे. तर इथे मी सगळे असं आहे ना भजीसारखं तळून घेतलेलं. खूपच टेस्टी आणि क्रंची पण होतात बरं, पोहे असल्यामुळे ना मस्त असं क्रंची होतात आणि खूप टेस्टी लागतात. तर
तर हे बघा गाईज, पोह्यापासून बनवलेले snacks रेडी आहेत. बघा हा असा जुगाड करायचा.
तर चला मी तुम्हाला खाऊन पण सांगते की हे पोह्याचे snacks कसे झालेत. एकच नंबर झाले आहेत snacks. जसं आपण चाट वगैरे खातो ना तसा फ्लेवर आला आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तुम्हाला आवडली काही रेसिपी. तर मस्त झालं. तर मी गरमागरम खाते, ह्यांनी तर आले नाहीत, ह्यांनी आल्यानंतर खाते. तसं तर मी लेट केले असते, पण कसं आहे मला लाईव्हला पण जायचं असतं, त्यामुळे मी आता आवरून घेतलं आहे. तर ही रेसिपी जर आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.